आग्रन धुळगाव येथे युवकाच्या खून प्रकरणी पाच जणांना आजन्म कारावासाची शिक्षा. जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक चार डी वाय गौड यांनी सुनावली शिक्षा. प्रत्यक्ष मारेकऱ्याबरोबर सहभाग घेणाऱ्यांना सुद्धा शिक्षा भोगावी लागली. जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे यांनी पाहिले खटल्याचे कामकाज. SANGLI जिल्ह्यातील पहिलीच घटना. जत्रेतील तमाशात झालेल्या वादातून कवठे महांकाळ तालुक्यातील आग्रन धुळगाव येथील युवकाच्या खून प्रकरणी पाच जणांना आजन्म कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. SANGLI जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक चार डी वाय गौड यांनी सदरची शिक्षा सुनावली. विशेष म्हणजे या खटल्यात प्रत्यक्ष मारेकऱ्याबरोबर सहभाग घेणाऱ्यांना सुद्धा आजन्म कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. या खटल्याचे कामकाज जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे यांनी पाहिले आणि एकाच वेळी पाच जणांना जन्मठेप लागल्याची SANGLI जिल्ह्यातील ही पहिलीच घटना आहे. SANGLI जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील आग्रन धुळगाव येथील जत्रेची तमाशात झालेल्या वादातून अशोक तानाजी भोसले या युवकाचा निर्घृण खून करण्यात आला. या खून खटल्याची सुनावणी दोन हजार सतरापासून सुरू होती. या खटल्यात एकूण अकरा साक्षीदार तपासण्यात आले होते. या साक्षीदारांची साक्ष आणि पुरावे पाहून SANGLI जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक चार डी वाय गौड यांनी पाच आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या कामी जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे यांनी काम पाहिले. दोन हजार सतरामध्ये कवठे महांकाळच्या आग्रन धुळगाव येथे घडलेल्या खून प्रकरणी ही शिक्षा सुनावण्यात आली आहे. गावातील तमाशा दरम्यान दंगा केल्याची तक्रार झाल्यामुळे अशोक भोसले या तरुणाची हत्या करण्यात आली होती. यामध्ये संदीप दादासाहेब चौगुले वयवर्ष सव्वीस, विशाल बिरुदेव चौगुले वयवर्ष तेवीस, नानासाहेब उर्फ सागर माणिक चौगुले वयवर्ष वीस, कुंडलिक उर्फ कोंडीराम पांडुरंग कणप वयवर्ष पंचवीस आणि विजय अप्पासाहेब चौगुले वयवर्ष तेवीस अशी जन्मठेप झालेल्या तरुणांची नावे आहेत. या खटल्याचे कामकाज जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे यांनी पाहिले. SANGLI जिल्ह्यातील एकाच वेळी पाच जणांना आजन्म कारावासाची शिक्षा झालेली SANGLI जिल्ह्यातील ही पहिलीच घटना आहे. तर या खटल्याच्या निकालाबद्दल मयत अशोक भोसले यांच्या भावाने समाधान व्यक्त केलं आहे.
नमस्कार, माझं नाव प्रकाश तानाजी भोसले. मी आग्रन धुळगाव, तालुका कवठे महांकाळचा रहिवासी आहे. दोन डिसेंबर दोन हजार सतरा रोजी आग्रन धुळगाव येथे यात्रेमध्ये माझा मोठा भाऊ अशोक भोसले याचा खून झाला होता आणि त्याचा आज निकाल लागलेला आहे. आणि त्या निकालासाठी सर्वप्रथम मी आभार मानतो ते आपली केस ज्यावेळेस स्टँड झाली त्यावेळेस देशमुख साहेबांनी चांगल्या प्रकारे त्याचा तपास चालू ठेवला. आणि त्याच्यानंतर मी खास करून एक नाव घेऊ शकतो, आपली वंदना मॅडम, त्यांनी प्रत्येक वेळेस मला आम्हाला म्हणजे स साथ दिली, व्यवस्थित समजावून सांगितलं काय आहे काय नाही. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस देशमुख साहेब चेंज झाले त्याच्यानंतर आपले भोकरे साहेब आले आणि त्यांनी पण त्याच गतीने तपास सुरू ठेवला आणि आज निकाल तुमच्या समोर आहे. आज मला अत्यंत आनंद होतो आहे की माझ्या भावाच्या आत्म्याला शांती भेटली.
कवठेमहांकाळ तालुका यामधील आग्रन धुळगाव गावात साधारण दिनांक एक एक बारा दोन हजार सतरा रोजी यल्लमा देवीची यात्रा होती आणि त्यामध्ये यल्लमा देवीच्या यात्रेच्या वेळी तमाशाचा कार्यक्रम असताना चौगुलेचे मुलं म्हणजे त्यांची जी गँग होती ते दंगा करत होती आणि त्याच्याबद्दल यातील फिर्यादी तानाजी भोसले, त्याचप्रमाणे मयत अशोक भोसले व त्याचे भाऊ प्रकाश भोसले यांनी पंच कमिटीकडे तक्रार केली की ही चौगुलेची मुलं नेहमी दंगा करतात आणि यांना समज द्या म्हणून. तर याचा राग धरून ही जी चौगुले म्हणून जे आरोपी आहेत, जे यांची नावं जर बघितली तर संदीप चौगुले, विशाल चौगुले, नानासो चौगुले, त्याच्यासोबतीचे कुंडलिक कनप आणि विजय चौगुले या आरोपींनी याचा राग मनात धरून कुकरी आणि चाकू तसेच काट्यांनी एकत्र येऊन यातील आरो जो मयत आहे अशोक याचा जाब विचारणा आणि त्याच्या पाठीत वार केले आणि मांडीत वार केले आणि त्यामध्ये तो मयत झाला. तर ही घटना दोन हजार सतरामधली होती. त्याची सुनावणी दोन वर्षापासून चालू होती. यातील जो जे फिर्यादी आहेत तानाजी भोसले आणि या यातील जो जखमी आहे प्रकाश भोसले यांचे साक्ष यानुसार त्याचबरोबर पंच कमिटीतील सदस्य आणि इतर पंच जे ज्या त्यांच्यासमोर हत्यार आरोपींनी काढून दिली, कपडे व गुन्ह्यामध्ये वापरलेले काढून दिली, या सर्व साक्षीचा विचार करून आणि त्या पुराव्यादाखल सर्व गोष्टींचा विचार करून यातील आरोपींना आजन्म कारावास जन्मठेप या तीनशे दोनच्या गुन्ह्याप्रमाणे चौथे सत्र न्यायाधीश माननीय डी वाय गौड साहेब यांनी शिक्षा सुनावलेली आहे आणि एका आरोपीस संशयाचा फायदा देऊन निर्दोष मुक्त केलेले आहे. वास्तविकता अशी पाच जणांना जन्मठेप होण्याची SANGLI जिल्ह्यातील ही म पहिली शिक्षा आहे आणि माझ्या कारकिर्दीतली मला ही अभिमानास्पद असलेली आणि मी चालवलेली केस असल्याने मला ती निश्चितपणे कौतुक वाटणारी शिक्षा आहे. यासाठी मला आमचे पैरवी कक्षातील तुराई दादा, त्याचप्रमाणे वंदना मिसाळ मॅडम, परत कवठेमहांकाळ कॉन्स्टेबल काळे आणि इतर सर्व माझे सहकारी मित्र यांचं भरपूर सहकार्य लाभलं आणि अशा शिक्षा होणं हे समाजाच्या दृष्टीनं फार महत्त्वाचे असतात. कारण यामध्ये महत्त्वाचा भाग असा की यांच्यासोबत जे आरोपी इतर आरोपी होते मुख्य आरोपींच्या सोबत ते तिथं सहभाग घेतल्याबद्दल यातील सुप नामदार माननीय नामदार सर्वोच्च न्यायालय यांच्या न्यायनिवाड्यानुसार त्यांनासुद्धा तीनशे दोन प्रमाणे जबाबदार धरून त्यांनासुद्धा जन्मठेपेची शिक्षा दिली. ही वास्तविकता समाजातील आत्ताच्या काळाची गरज आहे, कारण गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चाललेली आहे. अनेकांना सहभाग घेणं हे अभिमानास्पद भूषणावं वाटतं, परंतु अशा शिक्षा झाल्यामुळं त्याच्यावर नक्की नियंत्रण येईल असं मला खात्री वाटते.
Bureau report, S B N Marathi.